हा सदरचा मिसिंग केस माचलगाव ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी दाखल होता परंतु अशी माहिती मिळाली होती की ती महिला पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी मिळून आली आहे तरी देखील हा पाच अंमलदाराचा जे पथक होता त्याने त्याची सखोल चौकशी केली त्याची सखोल चौकशी केल्यानंतर त्या पोलीस स्टेशनची माहिती घेऊन त्यांनी स्थानिक त्या ठिकाणी लोकांचे जाब जवा विचारले म्हणून त्यांना खात्री झाली हे तीच महिला आहे त्या महिला बद्दल अधिक माहिती घेताना त्याच्या नवऱ्यापर्यंत पोहोच केली म्हणून त्यानी खूप सारी माहिती सांगितली तर या मध्ये महिला आणि त्याचे नवऱ्याचा हप्ताच पटत नव्हता त्याचा नेहमी वादवाद व्हायचे हा वादवाद मिटविण्यासाठी वाद वाद त्याचा एक नातेवाईक जो हा होण्याचा आरोपी आहे त्याचा नाव गोरख पोपट हो आहे हा छत्तीस वर्षाचा श्री श्रीगोंदा अहिल्यानगर जिल्ह्याच्या राहणार आहे परंतु काही सोन म्हणे पंचवीस वर्षाची आज त्याचा आणि त्याच्या नवऱ्याचा वाद जे होता थे साथी। ते मिटवण्यासाठी चार महिने महिन्याचे घरी गेला होता त्याचा वाद मिटवताना त्याचा त्या महिला आणि हा जे आरोपी आहे सदरच्या पुण्याचा त्याच्या आपसातही प्रकरण सुरू झाला मग आता तेवीस तारखे रोजी हा माणूस परत या ठिकाणी आरंदीला गेला आरंदीला मेहताचे आई वडील मह आई आईवडील राहत होते त्या ठिकाणी जाऊन परत वादविवाद मिळवण्याचा जर तो प्रयत्न करत होता तर ती महिला त्याचे घरातून आईचे आणि घराचे समोरून दोघे मुलाला सोबत घेऊन आयओपीचे सोबत अहिल्यानगर साईडने चालले होते जवळ अकरा साडे अकरा वाजता ते रस्त्यात धावले आणि त्या ठिकाणी आरोपी आणि मयक महिला दोघाचे आपसात संबंध आले ते संबंध त्यांनी मैल ते दोघे दोघेचे ते एक मुलगा जो झोपलेला होता तर धोकला त्यांनी त्याची हत्या केली मग नंतर जो दहा महिन्याचा सात आठ महिन्याचा एक दुसरा मुलगा होता त्याची सुद्धा हत्या केली स्टर्क्युलेशन करून हा केल्यानंतर तो आरोपी हा तिघाला थोडा अजून पुढे साईडला घेऊन त्या ठिकाणी पेट्रोल टाकून त्याच्यावर त्यांना पेटण्याचा प्रयत्न केला म्हणून हे जे शब होते आपल्याकडे हे शब अर्धवट लागलेली अवस्थामध्ये आपल्याला आढळून आले होते या पुण्यामध्ये या अगोदर पोलीस पाटला मिटिंग झाल्या हो होत्या जवळपास महाराष्ट्राचे प्रत्येका जिल्ह्याचे पोलीस वाटलाकडे आणि समाजाचे वेगवेगळ्या वे वे घटकाकडे पोहोच करण्यात आली होती ग्रामसेवक किंवा ते आरोग्यसेविका लसीकरण करणारे टीम्स या महिलाचे हातात खूप काही तीन गोंधळ होते रुग्णालयाकडे तपास करण्यात आला होता एकूण सत्तावीस पथक या इन्वेस्टिगेशन मध्य कार्यरत होते सतत आठ दिवस कामगिरी सखोल चौक से तपास के एच सी अक्षय यादव यवत पुलिस स्टेशन एच सी दशरथ बनसोड़े येजुरी पुलिस स्टेशन पी सी महादेव तालुखे सुखा कोस्टे पी सी सुनील बा सुमित बा सुमित बाग उरली पोलीस स्टेशन पी सी गणेशंद पोलीस स्टेशन त्याची विशेष कामांमुळे पुन्हा तपास करते वेळी प्रशांत डोले ते जे भागीय पोलीस अधिकारी आहात ते दे कंटिन्यूअस त्यांना गाईड करत होते दे, त्याचे बरोबर स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक शिलिंगकर ते पण त्यांना कंटिन्युअस गाईड करत होते या अगोदर ज्यावेळी पुन्हा घडला त्यावेळी बारामती विभागाचे अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांच्याकडे चार्ज होता म्हणून त्यांनी देखील खूप काही प्रयत्न केले आणि गाईड केला टीम्सला ड्युटीवर जॉईन केल्यानंतर पुणे रुरल विभागाचे जे अतिरिक्त अपर पोलीस अधीक्षक आहात श्री रमेश चोपडे त्यांना देखील दोन दिवसापासून सतत हा टीमला गाईड करत होते म्हणून हा गुन्हा उघडकीस आला आहे हा सर्व टीमच्या विशेष अभिनंदन आहे थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र सर आता हा पुढील तपासाचा विषय आहे तपासामध्ये जे आरोपीकडून आपल्याला माहिती मिळाली आहे त्याची वादावादी खूप सारी सुरू होती त्याचे सांगण्यानुसार की महिला जे आहे तो ते त्याला सांगत होती की मुलाला मी सोडून देणार आहे मी तुमचे बरोबर जाऊन राहणार आहे असे प्रकारचा वादावादी सुरू परंतु महिलाला मारल्यानंतर एक मुलगा जो झोपेतून उठला होता त्या त्याला त्यांनी ते पाहिला होता म्हणून त्याने, त्याने त्याला मारला आणि ज्यावेळी त्याने एका महिला या ठिकाणचा मूल रहिवासी आहे परंतु मागचे पाच सहा वर्षापासून खासगी ड्रायव्हर म्हणून लांजनगाव एम आय डी चे जवळ एका ठिकाणी राहत होता आणि विशेष मित्रा काय बॅकग्राऊंड आहे तो, तो त्याच्या सतत कामात होता नगर जिल्ह्यात किंवा पुण्यात असा तो आपल्या कामात कारण त्यांना असा कधी वाटला नाही की तो निर्जन स्थल असल्यामुळे त्या रस्त्याचे आजूबाजू कुठे सीसीटीव्ही नाही किंवा त्या ठिकाणी काही गस्ती नाही म्हणून त्याला अजिबात हे होता की तो डिटेक्ट केला जाणार नाही म्हणून तो निबांत

हे नातेवाईक आहे तस सांगितलं की तो त्याचा एक ताची आहे पुरुष एक ख्रिष्ठ्या नात्यामधून तो एक ताची आहे त्यांचा हा महिलाची एक चुलत पॉईंट जी आहे त्यांचा त्यांच्या धीर आहे माझे आरोपी म्हणून तो त्याचे वादुर्वाद मिळवण्यासाठी Sí.